नुकतीच भारतासाठी प्राऊड मुमेंट ठरलेली चेस वर्ल्ड कप स्पर्धा झाली. पण या स्पर्धेनंतर गंमत अशी झाली आहे की वर्ल्ड चॅम्पियनचा किताब मिळवण्यासाठी असलेल्या कॅन्डिडेट स्पर्धेच्या रेसमध्ये आता रँकिंगची अगदी उलथापालथ झाली. हॅलो, मी मानसी. बघूयात या ड्रॅमॅटिक चेंजेस नक्की कसे झालेत. फिडेने म्हणजेच आंतरराष्ट्रीय बुद्धिबळ महासंघाने दोन हजार सव्वीस साठी महिला कॅन्डिडेट स्पर्धेच्या पात्र खेळाडूंमध्ये आतापर्यंत पाच नावं जाहीर केली आहेत. ही नावं महत्वाची का आहेत? कारण एकूण आठ जागा असलेल्या या स्पर्धेतून जी विनर ठरेल ती डायरेक्ट जगत जेतेपदासाठी स्पर्धा करणार आहे. आतापर्यंत पात्र ठरलेल्या पाच महिला खेळाडू कोण आहेत बघूयात. FIDE women's grand prix दोन हजार बावीस तेवीस ची विजेती झू जिनर, ग्रँड प्रिक्स मध्ये दुसऱ्या स्थानावर राहिलेली अलेक्झांड्रा जी, FIDE women's world cup दोन हजार पंचवीस ची विजेती अर्थातच दिव्या देशमुख, त्याच वर्ल्ड कपची उपविजेती कोनेरू हम्पी आणि वर्ल्ड कपमध्ये तिसऱ्या क्रमांकावर राहिलेली टॅन झोंगी. आपल्या दिव्या देशमुखच्या वर्ल्ड कप विजयामुळे तिने महिला कॅन्डिडेट्समध्ये थेट प्रवेशही मिळवला आहे आणि तिला ग्रँड मास्टर किताब सुद्धा निश्चित झाला आहे. आणि याच वुमेन्स वर्ल्ड कप मधून पहिल्या तीन स्थानावर असलेल्या खेळाडूंना थेट कॅन्डिडेटसाठी पात्रता मिळाली. दिव्या, कोनेरू आणि टँग झोंगई. फन फॅक्ट, वर्ल्ड कप मध्ये रनरअप ठरूनही आपली कोनेरू हम्पी अजूनही पहिल्या स्थानी कायम आहे बरं का. सो म्हणजे आता कॅन्डिडेट स्पर्धेसाठी उरले आहेत अजून फक्त तीन जागा. हे तीन स्पॉट्स कुठल्या खेळाडूंना मिळणार आहेत बघूयात. पहिल्या इव्हेंटमध्ये म्हणजेच FIDE women's grand Swiss दोन हजार पंचवीस या स्पर्धेतील विनर आणि रनरअप या दोघी ठरतील कॅन्डिडेट स्पर्धेतील दोन स्पॉट्स. आणि दुसरा इव्हेंट म्हणजे FIDE women's event series दोन हजार चोवीस पंचवीस या मालिकेमध्ये सहभागी असलेल्या खेळाडूंना वेगवेगळ्या स्पर्धांतून गुण मिळतात, ज्यात असतात World Rapid Championship, World Blitz Championship आणि ग्रँड प्रिक्स सारख्या इम्पॉर्टंट स्पर्धा. यात ज्या खेळाडूंचे सर्वोच्च गुण असतील एक उरलेला स्पॉट तिच्या नावावर होईल. तर अशा प्रकारे कॅन्डिडेट्सच्या रेसमध्ये पाच खेळाडू फिक्स झालेत तर तीन राहिलेत. बेसिकली आता आधी या स्पर्धेसाठी स्पर्धा होणार, मग ही स्पर्धा होणार आणि मग या स्पर्धेमधून विनर ठरलेल्या खेळाडूंना वुमेन्स वर्ल्ड चॅम्पियन विरुद्ध दोन हजार सव्वीस मध्ये सामना करण्याची संधी मिळेल. बघूयात आता या पुढच्या चेस मॅचेसच्या लाईनअपमध्ये अजून काय उलथापालथ घडतीये. अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी लगेच सबस्क्राईब करा AGC SPORTS या चॅनलला.